तर मित्रांनो, आवाज येते का पहा अगोदर. आपला आवाज क्लिअर आहे का पहा रे पोरो. आवाज येते का सांगा बरं, मेसेज टाका बरं एक. आवाज क्लिअर आहे का तर आपला? हॅलो सर, केशरी ओलोकर. बरं, कधी येईल फॉर्म भरायला? येते आहे आवाज. बरं ठीक आहे, चला पहा. आपण आज भरपूर दिवसानंतर लाईव्ह आलो आणि लाईव्ह येण्याचं कारण असं होतं की आता या व्हिडिओमध्ये मुलं आपल्याला मुलाची वाटणी पाहायची आहे की किती मुलं जुळणार आहे. हा व्हिडिओ फक्त मी अपलोड करणार आहे, नंतर मुलं पाहील जेव्हा टाईम भेटेल तेव्हा. आता फक्त मी 10 मिनटं, 10 ते 15 मिनटं इथं लाईव्ह आहे. ठीक आहे, आवाज आपला क्लिअर येत आहे म्हणून हा व्हिडिओ फक्त अपलोड करण्यासाठी आहे. मुलं नाही जुळले तरी चालते. <laughs> बम स्मार्ट दिसत आहे सर तुम्ही आज. बरं ठीक आहे, चला पहा. हां, यावर्षी जी पोलीस भरती जी होती, ही पोलीस भरती म्हणजे जी आता झाली, ह्या भरतीचा विचार करता नवीन लगेच भरती येईल का, हा मुलांचा जो प्रश्न आहे की बा भरती लगेच कशी घेईन, तर पारे बा पोरं हो भरती होऊ शकते. हसले सर हसले. <laughs> पंकज मेश्राम भाऊ हसणारच आहे माणूस कोणी स्मार्ट म्हटल्यानंतर. तर पहा, यावर्षी जी भरती आहे ही 10,000 प्लस पदांची भरती आहे. आणि मुलांचं म्हणणं असं होतं की सर यावर्षीची भरतीबद्दल तुम्ही असा एक अंदाजित कट ऑफ सांगा आम्हाला, अभ्यासाची रूपरेषा सांगा, यावर्षी भरती राहीन कशी, असे काही पोरांच्या कमेंट येत होत्या आणि किती टोटल करावी लागेल. तर पहा, तुम्हाला सांगतो, यावर्षी भरती जी करणारे पोरं आहे, तर नवीन पोरं जे असते, हे नवीन पोरं फक्त नवीनच नसते, तर मागच्या वर्षी 2-2 3-3 मार्कांनी कटणारे पोरंसुद्धा या भरतीत असते.
आणि ह्या 3-3 2-2 मार्कांना कटलेले पोरायले तुम्हाला कॉम्पिटिशन द्यावे लागते नवीन पोराले. ठीक आहे, म्हणून जास्तीत जास्त चान्सेस तर जुन्या पोरांचेच असते लागाचे. रिअलिटी म्हणजे जे आहे ते सांगत आहे मी तुम्हाला. कारण जे पोरं 2 मार्कानं, 1 मार्कानं, 2 मार्कानं, 3 मार्कानं असे कटलेले आहे, ते पोरांची जास्त चान्सेस लागायचे. नवीन पोराचे क्वचितच असे 10% असते चान्सेस, 10 ते 20% पकडून घ्या. जर मेहनत मन लावून अभ्यास केला प्रॉपर, सातत्य, एकदम सातत्यानं तर, नाही तर नवीन पोराची चान्सेस कमी असते. नवीन जे जुने पुट्टे आहे, एक एक मार्कानं कटले, 2-2 मार्कानं, 3-3 मार्कानं किंवा 5 मार्काने जरी मागं असला तरी तो पोरगा कवर करू शकते 6 ते 8 महिन्यात पुन्हा स्वतःले. ठीक आहे. आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यावर्षी जी भरती प्रक्रिया आहे तर पोरं सगळेच पोट्टे प्रॅक्टिस करून राहिले, चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस चालू आहे. फक्त मुद्दा हा आहे की भरती ही निघन कधी हा विषय पोट्ट्याचा चालू. पोट्टेला काही वाटवलं की भरती गेली 5-6 महिने पुढे, पोराने प्रॅक्टिस सोडली, अभ्यास सोडला, हे मूर्ख पोट्टे आहे, यायच्या मागं लागू नका तुम्ही. भरती 5 महिने म्हणजे काहीच नाही आहे तुमच्याजवळ आता. 5 महिन्यात तुम्हाला एकदम 12 तास अभ्यास आणि 2 ते 3 तास ग्राउंड असा प्रॅक्टिस करायला लागते 5 ते 6 महिने, तेव्हा तुम्हाला येणाऱ्या भरतीत नोकरी भेटते. हा विषय आहे. तर पहा, काही म्हणजे कसं आहे, वेळ किती हुशार पोट्टा असो त्याला अभ्यासाच म्हणजे वेळ कमीच असते. आणि जे बरसाती मेंढक आहे त्याला तर मग विचारूच नका, 4-5 महिने म्हणजे बोंब झाले त्याच्यासाठी. त्याला असं वाटते 5 महिन्यात आम्ही लायकी करून वापस येऊन जातो. ठीक आहे. तर विषय हा आहे की येणारी भरती ही 2025ची निघणार कधी हा मुद्दा पहिले सांगून देतो. 2025ची भरती ही जून महिन्याच्या स्टार्टिंगले निघन, जून महिन्याच्या स्टार्टिंगले, कारण की फॉर्म भरून घेऊ शकते तुम्हाला तुमच्याकडून आणि पावसाळ्यात फिजिकल घेऊ शकते, हे यावर्षी माहीत पडलं आपल्याला. ठीक आहे, म्हणून त्याच्याबद्दल विषय करूच नका. भरती ही जून महिन्यात निघन, त्याने सांगत आहे जुलै ऑगस्ट सप्टेंबर सांगितलं सप्टेंबर भरती, पण फॉर्म जुलै ऑगस्ट जून जुलैमध्ये निघू शकते रे बा, कारण की भरतीची प्रक्रिया जर सप्टेंबरमध्ये घ्यायची असन, हा विषय आहे मुद्दा मेन विचार करण्यासारखा आहे, ते जास्त करून कोणाला समजत नाही हा विषय. भरती जर सप्टेंबरमध्ये राबवावी म्हणजे राबवायची असन सरकारले, सप्टेंबरमध्ये पोलीस भरती जर घ्यायची असन, शांततेने ऐकून घ्या, तर फॉर्म हे जूनमध्येच काढावं लागते, जुलै ऑगस्ट जाते फॉर्म भरण्यात. ठीक आहे. मग जून जुलै म्हणजे जून महिन्यात फॉर्म टाकले तर शेवटी शेवटी तर जुलै महिना पुरा फॉर्म भरण्यात गेला, ऑगस्ट महिना उरला तुम्हाला हॉल तिकीट वगैरे आणि फिजिकलच्या डेट भेटणं चालू होते. सप्टेंबरपासून भरती प्रक्रिया राबवून 5 ते 6 सप्टेंबरला तुम्हाला हॉल तिकीट येईल, हा एक अंदाज आहे आपला, 5 ते 6 सप्टेंबरपर्यंत, म्हणजे सप्टेंबर महिन्यात पूर्ण भरती प्रक्रिया राबवली. कारण की काही नाही आहे, आपण डोळ्यांना पाहिलेलं आहे, कधी फॉर्म निघून सांगता नाही येत, कधी भरती प्रक्रिया राबवून सांगता नाही येत, पूर्ण भरती प्रक्रिया पावसाळ्यात कंप्लीट करून घेतली तर काहीच नाही करू शकले पुट्टे. म्हणून तुम्हाला सांगतो, भरती ही कधी होऊ शकते. ठीक आहे, म्हणून तुम्ही आपली प्रॅक्टिस चालू द्या. भरती ही सप्टेंबरमध्ये जरी दिलेली आहे, पेपरला अपडेट आली होती, वाचली असेल तुम्ही, सांगायची गरज नाही. आता महाराष्ट्र पोलीस भरती 10,000 प्लस पदे भरणार आहे आणि सप्टेंबरमध्ये ही भरती प्रक्रिया राबवायची असं ठरलेलं आहे. परंतु मुद्दा हा आहे की जून जुलैमध्ये जर फॉर्म निघाले तर सप्टेंबरमध्ये भरती होईल, हा एक अंदाज आहे बरं, हा एक अंदाज आहे. ठीक आहे. आणखी महत्त्वाचा मुद्दा, आणखी काही तुम्हाला समजा प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. जास्तीत जास्त 5 मिनिटं थांबू आपण. आणखी महत्त्वाचा मुद्दा हा, भरती प्रक्रिया यावर्षीच राबवणार आहे 100%. भरती ही याच वर्षी होईल पूर्ण आणि आकडा हा 10,000च्या वरतच आहे. परंतु काही आपल्या विद्यार्थी आहे औरंगाबादचे आणि बाहेर जिल्ह्यातले, जे विषय असा चालू आहे की 5,000 पदं वाढवायची सर, कारण की यावर्षी जे वय वाढून मिळणार होतं ते वय वाढून दिलेलं पोरं आणि प्लस आणखी काही एज बार झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी 10,000 पदं हे कमी होत आहे आणि यासाठी 5,000 पदं आणखी वाढवा, यासाठी आपली जी टीम आहे मुकुल वगैरे हे जे पोरं आहे ते तिकडे कार्य करूनच राहिले. शक्यतो भरती प्रक्रिया ही लवकरात लवकर घ्या आणि जागासुद्धा वाढवून द्या. 10,000मध्ये काहीच होणार नाही असं त्याचं म्हणणं आहे आणि चांगली गोष्ट आहे, जर आकडा वाढला तर चांगलीच आहे, विषय तो चांगला आहे. ठीक आहे. पार्थ वाघ म्हणते, हा स्वतःला शहाणा समजते, हा काय म्हणते पहा, या हप्त्यात अपडेट येईल म्हणते, पाय म्हणते अपडेट येईन है ना, मग तू अपडेट राह बाबू त्यासाठी. <clears throat> Pratik Bhamburkar, hi sir, hello भाऊ, हॅलो. हे पार्थ नाव एवढं आवडत होतं मला, याच्या कमेंटवरून आता ह्या नाव आवडायला नाही लागलं मला. पार्थ, पार्थ आप घर बेटी आहे पार्थ, हे पार्थ <laughs> टाकलेलं समजत काही नाही, काय म्हणते. प्रतीक भांबूरकर, बरं ठीक आहे, ठीक आहे. या व्हिडिओमध्ये थांबू, भरपूर दिवसानंतर लाईव्ह आलो. आता लाईव्ह रोजच आपण शक्यतो ह्याच टाईमवर, नाही तर मग संध्याकाळी 9 वाजता. आणि आपण आता अभ्यासाचे वगैरे सुद्धा व्हिडिओ, गणिताचे व्हिडिओसुद्धा घेणार आहे. आणि लाईव्ह सध्या पोलीस भरतीची चर्चा म्हणून गोळा फेक, ग्राउंड किंवा पेपर कसा सोडवायचा, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK वगैरे सर्व पोलीस भरतीचा संपूर्ण चर्चा या व्हिडिओमध्ये या चॅनलवर आपण करत जाऊ. शक्यतो तुम्ही चॅनलला जोडून राहा. या व्हिडिओमध्ये इथे थांबू, पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.